नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रिया मात्र आरडाओरडा करत बाहेर येते की माझ्या हातावरची मेहंदी रंगली नाही. त्यामुळे आता घरातील सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटते की आमच्या हातावरची तर रंगली पण तुझ्या हातावरची कशी रंगली नाही. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की नक्कीच त्या मेहंदीमध्ये गडबड होती. पण अस्मिता म्हणते असं कसं होईल, तू एक काम कर, तव्यावर शेक. तर त्यानंतर मात्र तिला सांगू लागतात, अगं ते मेहंदी असताना शेकत असतात, नाही ते सल्ले देऊ नको. दुसरीकडे मात्र आता प्रियाला अस्मिताचा पण खूपच राग येत असतो. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते, मला खात्री आहे त्या मुलींनीच मेहंदी बदलली आहे. इकडे मात्र अस्मिता तिला म्हणू लागते, बघ बाई, आधीच त्या अर्जुनचा काही लग्नामध्ये इंटरेस्ट नाही आणि आता या मेहंदीवरनं कळत आहे त्याचं तुझ्यावर अजिबातच प्रेम नाही आणि आता मेहंदीवालीला मी सोडणार नाही म्हणून तन्वी बाहेरच पळत जाते. इकडे कल्पना अस्मिताला ओरडते, तू जरा शांत बसू शकत नाही का? दुसरीकडे रविराज मात्र विद्याला पैसे देत असतो की तू छान मेहंदी काढलीस बरं का, आणि ती निघणारच असते. तेवढ्यात मात्र प्रिया तिथे येते आणि जोरात तिला थांब म्हणून आवाज देते. त्यानंतर मात्र आता ती थांबते आणि अचानकच मागे वळून बघते तर प्रिया तिथे आलेली असते. काय मिळवलं माझ्या मेहंदीत असं म्हणते, परंतु ती म्हणते काहीच नाही आणि जोरात तिच्या कानाखाली मारते. इकडे मात्र आता तिचा हा वागण्याचा प्रकार बघून घरातील सगळ्यांना फारच आश्चर्य वाटत असते की काय वागते आहे ही मुलगी लग्नाच्या दिवशी पण. आणि आता रविराज जोरातच तन्वी म्हणून तिच्या अंगावर ओरडतो. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, तुम्ही थांबा बाबा, तुम्हाला माहिती नाही बघा हिनी माझ्या हातावर कुठली मेहंदी काढली आहे की हातावर रंगलीच नाही. तेव्हा ती विद्या म्हणते की नाही हो, नॉर्मल मेहंदी होती, तुम्ही बघा ना आजींच्या आणि मावशीच्या हातावर मेहंदी रंगली आहे, नसती तर न मग कशी काय रंगली असती. तर त्यानंतर आता रविराजला तिचं वागणं पटत नसतं, त्यामुळे तो पुन्हा तिला ओरडतो. परंतु ती सांगते, बघा तुम्ही बाबा, माझ्या हात अजिबातच मेहंदीचा रंग नाहीये. त्यानंतर मात्र आता घरातले सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण ही कुठली वागण्याची पद्धत आहे, असं कोणी वागतं का जरी रंगली नाही तरी पण. तरी पण आता प्रिया विचारते, सांग लवकर काय मिळवलं होतं मेहंदीत. तरी ती म्हणते की नाही हो, नॉर्मल मेहंदी होती, मी कशाला काय मिसळेल, ह्या सायलीने सांगितलं का तुला? तर ती म्हणते नाही. आणि आता खरं खरं सांग असं म्हटल्यावरती अजूनच तिला धमकावते. पण विद्या म्हणू लागते खरंच असं काही नाहीये. तर आता मात्र पुन्हा प्रिया तिला मारते. तर आता रविराज अजूनच संतापतो की काय चाललं आहे तुझं, तुला कळतं आहे का तू काय वागते आहे? तर तेव्हा ती म्हणते नाही बाबा, हिने काय केलं आहे आणि आण ते पैसे इकडे, अजिबात तुला पैसे वगैरे मिळणार नाही. तेव्हा रविराज म्हणतो तिच्या मेहनतीचे पैसे तिला दे, असं वागून अजिबात चालणार नाहीये आणि हे लग्न घर आहे, तुला समजतं आहे का? आता सासरच्या माणसांसोबत पण तू अशीच वागणार आहे का, काय वागते आहे तू, असं म्हणून तो अजूनच तिला रागवतो. इकडे मात्र ती काही ऐकत नाही आणि आता विद्याला धमकावून तिला ढकलून देते, निघ इकडनं. परंतु आता कल्पना तिला उठवते आणि तन्वीच्या हातातनं पैसे घेते आणि विद्याला देते. त्यानंतर मात्र आता इकडे रविराज आता प्रियावर खूपच ओरडतो आणि तिला ओढतच आतमध्ये घेऊन जातो. चल तुला तुला कुठेच वागण्याची कसलीच पद्धत राहिलेली नाही असं म्हणून तिला ओढतच आतमध्ये घेऊन जातो. दुसरीकडे कल्पना मात्र विद्याची माफी मागू लागते की खरंच माफ कर बाळा, हा सगळा गोंधळ झाला आणि तिच्या वतीने मी तुझी माफी मागते. तेव्हा ती हरकत नाही काकू असं म्हणून तिथून रडतच बाहेर पडते. त्यानंतर मात्र तन्वीला तिचं वागणं सुधारायला हवं असं पूर्ण आजी म्हणते, पण कल्पना म्हणते शिकेन ती हळूहळू आणि आता शेवटी तिच्या हातावर मेहंदी रंगली नाही म्हटली तर तिला राग येणारच ना. दुसरीकडे विद्या येऊन सायलीला सगळा प्रकार सांगते, तेव्हा विद्याचा हा सगळा लाल गाल बघून आता कुसुम आणि सायली प्रचंड चिडतात की ही कुठली राक्षसीनबाई आहे का, कशी वागते आहे. तर तेव्हा सायली म्हणते आता हिला हिच्या वागण्याची शिक्षा भेटलीच पाहिजे, आता तर तिच्या पापाची कर्म तिला भेटलीच पाहिजे, तिचं खूप आता अति होत चाललं असं म्हणून आता सायली तिला शिक्षा देण्याचं ठरवते. दुसरीकडे अर्जुन मात्र सायलीच्या आठवणीत असतो आणि तो म्हणतो काही झालं तरी त्या तन्वीचं नाव माझ्या हातावर येणार नाही, माझं फक्त तुमच्यावर प्रेम आहे. आणि आता त्याला पुन्हा सायलीची आठवण येऊ लागते आणि तो रडू लागतो. दुसरीकडे मात्र आता सायली अर्जुनला भेटण्यासाठी सुभेदारांच्या घरापर्यंत पोहोचलेली असते आणि तिला सुद्धा गेटच्या आत आल्यावर सगळ्या आठवणी आठवत असतात आणि त्यानंतर चांगल्या वाईट या सगळ्या आठवणी सायलीला आठवत असतात, त्यामुळे ती खूपच भावूक होते आणि त्यानंतर मात्र ती मनाशी ठरवते की आज काही झालं तरी मी यांना माझ्या मनातलं सगळं सांगणार आहे आणि माझा प्लॅनसुद्धा सांगणार आहे. परंतु ती हळूहळू पुढे जात असते आणि एक एक गोष्टी मात्र तिला तिथे घडलेल्या आठवत असतात आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. दुसरीकडे मात्र अर्जुनच्या रूमची खिडकी तिला दिसते, परंतु तिथपर्यंत कसं पोहोचायचं हा विचार ती करू लागते. त्यानंतर मात्र तिथं खूप सामान पडलेलं असतं. इतक्यात तिथे तन्वी पोचते म्हणून आता पटकन सायली दुसरीकडे जाते आणि तिला मात्र ती दिसतच नाही. इकडे ती विचार करू लागते की आज मेहंदीमुळे खूप मूड खराब झाला. दुसरीकडे सायली मात्र शिडी शोधते आणि त्या शिडीवरनं अर्जुनच्या रूमपर्यंत पोहोचते. अर्जुन मात्र तिथे खुर्चीत बसलेला असतो, परंतु सायली अर्जुनशी खूप बोलण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुनला भयंकर ताप आलेला असतो, त्यामुळे तो अगदी शुद्धीतच नसतो. इकडे मात्र सायली खूपच बोलण्याचा प्रयत्न करते आणि किचनमधनं आता प्रियाला दिसतं की इथे शिडी लावलेली आहे, त्यामुळे ती धावतच बाहेर येते आणि बाहेर आल्यावर मात्र तिच्या लक्षात येतं की सायली अर्जुनच्या रूमपर्यंत पोहोचलेली आहे आणि हे बघून मात्र आता तिचा प्रचंड संताप होतो आणि सायली मात्र अर्जुनशी बोलत असते हे सुद्धा तिच्या लक्षात येतं. त्यामुळे आता ती खूपच संतापते आणि जोरजोरात मात्र सायली उभी असलेली शिडी हलवू लागते. त्यामुळे आता सायलीचा तोल जातो आणि सायली जोरातच खाली पडते. इकडे मात्र प्रिया आता तिच्यावर ओरडते आणि म्हणते तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूमपर्यंत घुसण्याची, थांब आता पोलिसांनाच फोन करते. तेव्हा मात्र आता सायली पण भयंकर चिडते आणि ती म्हणते तू कशाला, मीच करते ना पोलिसांना फोन, ते काय सांगणार आहे मीच सांगते की माझ्या नवऱ्याच्या बेडरूमपर्यंत घुसणं म्हणजे काय कुठला गुन्हा नाही आहे. आणि असं म्हणून आता ती खूपच बोलू लागते. त्यानंतर मात्र आता इकडे तन्वी शांत बसते. पुढे सायली म्हणू लागते तुला काय वाटलं गं, तू कशी वागशील आणि नेहमी सहन करू का आम्ही? तर तेव्हा आता तन्वी म्हणते हे बघ तुला हाकलून दिले इथनं, लक्षात राहत नाही का गं तुझ्या? तर तेव्हा ती म्हणते तू फक्त रविराज काका आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आहे म्हणून तुझे हे सगळे थेर सुभेदार सहन करत आहे आणि जरा हळू बोल, माझी माणसं झोपली असेल. तर त्यावर प्रिया म्हणू लागते, तुझी माणसं तुला इथं कोणीही विचारत नाही, तुला हाकलून दिलेलं आहे, तुझ्या लक्षात नाही का? पुन्हा पुन्हा आठवण करून देऊ का? तेव्हा सायली म्हणते, पण तू काळजी करू नको, काही झाली तरी ती माझीच माणसं आहे आणि माझ्या नवऱ्याबरोबर मीच लग्न करणार आहे. पण काय गं, आज मेहंदी होती ना, बघू तुझी मेहंदी. आणि आता तिचे हात कोरे दिसल्यामुळे सायली तिच्यावर फार हसू लागते आणि इकडे प्रियाचा मात्र संताप अनावर होतो. इकडे ती म्हणते, हे बघ माझे हात बघ, माझ्या हातावर तर ह्यांच्या नावाची मेहंदी रंगली, ती पण अगदी डार्क. असं म्हटल्यावर आता तिला अजूनच संताप होतो आणि तिची मेहंदी बघून तिला खूपच राग अनावर होत असतो. आणि आता ती तिच्यावर हात उचलणार इतक्यात मात्र सायली तिचा हात पिरगळते आणि जोरात दाबून धरते. त्यानंतर आता प्रियाला खूप त्रास होत असतो, त्यामुळे ती सोड म्हणत असते. तेव्हा सायली म्हणते, का गं तू दुसऱ्यांसोबत अशी वागते तेव्हा त्यांना काय त्रास होतो हे तुलाही कळू दे ना, आणि याच हाताने तू त्या विद्याला मारलं होतं ना. तर आता खूप वेळ तिला त्रास झाल्यानंतर सायली तिचा हात सोडून देते आणि तिला चांगलंच खडसावते, मला तुझ्यासारखं वागायला मजबूर करू नको, तुझी हालत मी काय करेल ना हे लक्षात ठेव. आणि असं सांगून तिला धमकावून आता सायली तिथून निघून जाते. इकडे मात्र प्रिया काहीच करू शकत नाही आणि फक्त सायलीचं बोलणं ऐकते. आणि त्यानंतर मात्र आता तू या घरामध्ये यायचं नाही पुन्हा. तर तेव्हा सायली म्हणते, आमच्या नात्याबद्दल तू कोण ठरवणारी, तू कोण मला सांगणारी, आमचं खरं प्रेम आहे आणि ही तुझी आणि माझी लढाईच नाही आहे, खरं खोट्याची लढाई आहे आणि नेहमी सत्य जिंकतं हे विसरू नको आणि ह्यांच्यापर्यंत तर मी कधीही पोहोचेल, त्याची काळजी तू करू नको. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रिया मात्र घरातल्या सगळ्यांना सांगत असते की काल सायली अर्जुनच्या रूमपर्यंत पोहोचली होती आणि हे सगळं ऐकून मात्र घरच्यांना खूपच मोठा धक्का बसतो. पुढे प्रिया सायलीविषयी अजूनच विष सगळ्यांच्या घरामध्ये पेरत असते, त्यांना सांगत असते की सायली किती वाईट आहे. दुसरीकडे मात्र आता सायली घरी येऊन सांगते तेव्हा चैतन्य म्हणतो, वहिनी तू अर्जुनला भेटली मग काय म्हणाला? तेव्हा ती म्हणते, अहो मी त्यांना सगळं सांगितलं पण ते नुसतेच खुर्चीत बसून होते, काहीच बोलले नाही आणि ह्या वागण्याचं त्यांना आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता विमल धावत येते, अश्विन दादा लवकर रूममध्ये चला. तर सगळेजण विचारतात काय झालं काय आहे, पण तेव्हा मात्र विमल सांगू लागते, अहो अर्जुन दादांना भयंकर ताप आहे, ते बहुतेक शुद्धीत नाहीये आणि केव्हापासून खुर्चीतच बसून आहे. आणि आता अर्जुनची ही अवस्था बघून मात्र सुभेदार प्रचंड घाबरतात आणि आता अर्जुनची तब्येत मात्र खूपच खालावलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.